जी भाषा जरांगे पाटील यांनी गृहमंत्र्यांबाबत वापरली त्याचं कोणी समर्थन करणार नाही, पण भारतीय जनता पक्षाचे काही भाडोत्री लोक ज्या प्रकारची भाषा या महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांच्या नेत्यांविषयी वापरतात त्या भाषेचं समर्थन फडणवीस आणि एक करेक्ट कार्यक्रमवाले करणार आहेत का? त्यांचे लोक ज्या प्रकारची भाषा महाराष्ट्रात वापरतात. आज मराठी भाषा दिवस आहे, आज मराठी भाषा दिवस आहे, त्याच्यामुळे त्यांनी आपल्या लोकांना मराठी भाषेचे, संस्कृतीचे आणि संस्काराचे धडे दिले तर बरं होईल, म्हणजे महाराष्ट्रात शांतता नांदेल. तुम्ही हवी ती भाषा वापरायची हा, आणि तुमच्यावरती जर कोणी अशा प्रकारे भाषा वापरली की मग तुम्हाला ती टोचते. नारायण तातू राणे हे कोणत्या प्रकारची भाषा वापरतात? त्यांची पोरं ही कोणत्या प्रकारची भाषा वापरतात? आपण ऐकत असाल, आम्ही ऐकत नाही, लोक सांगतात आम्हाला. भारतीय जनता पक्षाचे आणि शिंदे गँगचे काही लोक ही कोणत्या प्रकारची भाषा वापरतात? आज मराठी भाषा दिनानिमित्त त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे भाषेसंदर्भात. सरकारच्या लोकांनी त्यांनी आत्मचिंतन केलं की आपोआप मराठी भाषा शुद्ध होईल, प्रखर होईल. टीका आम्ही करतो, प्रखर भाषा आम्ही वापरतो, पण आम्ही कधी कोणावरती व्यक्तिगत टीका टिप्पण्या केल्या नाहीत. राजकीय टीका आम्ही करतो, भूमिकांवर टीका करतो. narendra modi ंवर सुद्धा प्रधानमंत्री म्हणून भूमिकांवर टीका केली असेल, व्यक्तिगत टीका आम्ही कधी केली नाही आणि त्या टीकेचं आम्ही कधी समर्थन केलं नाही.